घोडेस्वारी त्याचं काम. पर्यटकांना रोज घोड्यावरून पहलगामच्या बैसरणपर्यंत नेणं आणि परत खाली आणणं हे ठरलेलंच होतं. पण 22 एप्रिलला दुपारच्या वेळेला त्याला टुरिस्ट ज्या ठिकाणी होते तिथून फायरिंगचा आवाज ऐकू आला. लोक किंचाळत होती, घाबरून इथे तिथे पळत होती. तेवढ्यात त्याने हिंमत करून पुढे जाऊन नक्की झालंय तरी काय हे जाणून घ्यायचा प्रयत्न केला. तर तिथे त्याला हातात बंदुका घेऊन लोकांवर फायरिंग करणारे दहशतवादी दिसले. ते दहशतवादी लोकांना धर्म विचारून त्यांच्या पॅन्ट्स काढून गोळ्या झाडत होते. एवढ्यात तो लोकल असल्यामुळे त्याला दहशतवाद्यांनी काही केलं नाही, पण तरीही त्याने पुढे जाऊन प्रतिकार केला. त्याने एका दहशतवाद्याची थेट गनच धरली. त्या घोडेस्वाराचं नाव होतं syed adil hussain. पहलगाममध्ये लोकांना मदत करण्यासाठी अनेक लोकल सरसावले होते, त्यातलाच एका आदिल हुसेन. आज या व्हिडिओच्या माध्यमातून त्याची स्टोरी आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. काश्मीरची तुलना नेहमी स्वर्गासोबत होते. शेजारचा राष्ट्र पाकिस्तान, दहशतवाद आणि ब्रेन वॉश केलेले काश्मीरी तरुण या सर्वांमुळे हा स्वर्ग आज एक नरक झालाय. पण तरीही टुरिस्ट मोठ्या संख्येने इथे येतात. श्रीनगरपासून 90 किलोमीटरवर असणाऱ्या पहलगाममध्ये एक बैसरन व्हॅली आहे. तिथलं सौंदर्य पाहायला खास करून लोक देशातून आणि देशाच्या बाहेरून येतच असतात. या बैसरनला पोहोचायला भला मोठा ट्रेक करावा लागतो, म्हणून टुरिस्ट घोड्यावरून वरती येतात. त्यामुळे घोडेस्वारी इथल्या प्रमुख धंद्यांपैकी एक. असाच एक अनंतनागचा घोडेस्वार आणि गाईड म्हणजे syed adil hussain, घरातला एकमेव कमावता व्यक्ती. 22 एप्रिलला पहलगाम सारख्या शांत आणि रम्य ठिकाणी दहशतवाद्यांचा हल्ला झाला. दहशतवादी जम्मू काश्मीर पोलिसांची वर्दी घालून आले असल्यामुळे आधी लोकांना सगळं ठीक असल्यासारखं वाटलं, पण दहशतवाद्यांनी नंतर हिंदू आणि मुस्लिम लोकांना वेगळं उभं करायला सुरुवात केली. यावेळी मात्र टुरिस्टचा गोंधळच उडाला. त्यानंतर दहशतवाद्यांनी आपलं खरं रूप दाखवलं आणि हिंदू पुरुषांवर गोळ्या झाडायला सुरुवात केली. त्यांची पत्नी, पोरं किंचाळत होते, रडत होते. काही लोक तिथून आपला जीव वाचवण्यासाठी पळून गेले. आपल्या रोजच्या कामावर असणाऱ्या आदिल हुसेनला काहीतरी विचित्र घडतंय हे दिसलं. तो पुढे सरसावला. त्याला लोक पळताना दिसली, डेड बॉडीज दिसल्या आणि काही जखमी लोक सुद्धा विव्हळताना दिसली आणि पुढे बंदुका घेऊन दहशतवादी दिसले. यावेळी त्याने कसलाही विचार केला नाही आणि थेट दहशतवाद्यांना जाऊन तो भिडला. दहशतवादी फक्त हिंदू पुरुषांना मारत होते, म्हणून सुरुवातीला त्यांनी आदिलला काहीच केलं नाही. पण आदिलने टुरिस्टना वाचवण्यासाठी एका दहशतवाद्याच्या हातून बंदूक खेचून घेण्याचा प्रयत्न केला आणि त्यातच दुसऱ्या दहशतवाद्याने त्याला गोळ्या झाडल्या. तो जागेवर कोसळला. इथे काश्मीरच्या दोन गोष्टी आपल्याला पाहायला मिळाल्या. एक म्हणजे काश्मीरचे कट्टरपंथी दहशतवादी तरुण जे निष्पापांचा जीव घेतात आणि दुसरीकडे काश्मीरी संवेदनशील तरुण ज्याने लोकांना आणि आपला रोजगार वाचवण्यासाठी जीव गमावला.
काश्मीरमध्ये सय्यद सारखे बरेच तरुण आहेत ज्यांना तिथे शांती हवी आहे, रोजगार हवाय, शिक्षण हवंय. पण काही स्थानिक असेही आहेत जे या टेररिस्ट ग्रुपच्या आहारी जाऊन दहशतवादी झालेले आहेत. लहानपणापासून त्यांच्या मनात धार्मिक कट्टरता बिंबवली जाते, ज्यामुळे काश्मीरमध्ये जी आग गेल्या कित्येक वर्षांपासून धुमसत आहे ती कधीच शमणार नाही असं चित्र आहे. आदिलच्या वडिलांनी सांगितले की तो रोजप्रमाणे घोडे घेऊन बैसनरला गेला होता. दुपारी 3 दरम्यान आम्हाला दहशतवादी हल्ला झाल्याची माहिती मिळाली. आम्ही आदिलला फोन लावला पण तो स्विच ऑफ होता. त्यानंतर 4:30 वाजता त्याचा मोबाईल चालू झाला. कॉल केला पण केवळ रिंग वाजत होती. पोलीस स्टेशनला गेल्यावर कळलं की आदिल जखमी आहे आणि थोड्याच वेळाने खबर आली की तो गेलाय. त्याच्या मागे आई वडील, पत्नी आणि मुलं सुद्धा होती. म्हणजे विचार करा, या हल्ल्यात फक्त एक घर नाही तर कितीतरी घरं उजाडली आहेत. काश्मीरमध्ये बदल घडवण्याची जितकी जबाबदारी सरकारची आहे तितकीच तिथल्या स्थानिकांची आहे. त्यामुळे त्या दिवसाची वाट सर्वच पाहत आहेत जेव्हा काश्मीर एक टेररिझम फ्री असेल. अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.